नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ही जी मूळ कटोरी आहे ती प्रत्येक साईजमध्ये किती घ्यायची आणि नंतर मूळ कटोरी जेव्हा आपण सेपरेट काढतो म्हणजे कट करतो त्यावेळेस आपल्याला वाढीव कटोरी तयार करायची असते, तर ती प्रत्येक साईजमध्ये किती किती इंचाने कटोरी वाढवायची जेणेकरून आपल्या कटोरीला पफ जो आहे तो अगदी एकदम परफेक्ट असा आला पाहिजे. आणि जर तुम्ही परफेक्ट पफ नाही काढला तर काय होतं, जी कटोरी आहे ती व्यवस्थित बसत नाही आणि मग पहा ब्लाऊजमध्ये बरेच प्रॉब्लेम येतात. एकतर कटोरी व्यवस्थित नसल्यामुळे, पफ व्यवस्थित नसल्यामुळे किंवा इथून इथंपर्यंत मूळ कटोरी जी आहे ती आपण व्यवस्थित न काढल्यामुळे ब्लाऊज जे चेस्टमध्ये आहे ते व्यवस्थित बसत नाही, मग शोल्डर पुढे येण्याचा प्रॉब्लेमसुद्धा तुम्हाला येऊ शकतो. तर त्यासाठी पहा मी तुम्हाला आज कटोरीचा चार्ट हा आहे तो अगदी व्यवस्थित असा समजावून सांगणार आहे. आणि पहा आपण कटोरी जी आहे ती तीन साईडने वाढवतो, म्हणजे पहा ही मूळ कटोरी आहे इथे आणि या बाजूला म्हणजे ही पहिली बाजू आणि ही दुसरी बाजू, या दोन्ही बाजूला आणि सेंटरला अशी आपण कटोरी वाढवतो. तर तिन्ही ठिकाणी आपण कटोरी वाढवतो. जर तुम्हाला कटोरीला आकार द्यायचे समजत नसेल तर पहा मी बऱ्याच वेळा कटोरीला कसं वाढवायचं म्हणजे आकार तुमचा हा जो आहे तो परफेक्ट येईल यासाठी सुद्धा मी तुम्हाला कटोरीला आकार कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे. तरीही तुम्हाला जर परफेक्ट हा जो आकार आहे म्हणजे ही मूळ कटोरी आहे तसा जर तुम्हाला हा आकार जमत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की कटोरीला आकार कसा द्यायचा जेणेकरून कटोरी जी आहे ती एकदम परफेक्ट दिसेल. तर मी याचा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. तर आपण आज चार्ट पाहूया. तर पहा सर्वात पहिल्यांदा आपल्याला चेस्टचं मार्किंग घ्यायचं आहे, म्हणजे आपण बॉक्स एक बनवून घेऊ चार्ट बनवण्यासाठी चेस्टचं. परत आपल्याला घ्यायची आहे कटोरी आणि वाढवायची म्हणजे वाढवणे किती इंचाने वाढवायची हे आपण इथे पाहणार आहे. तर असा आपण एक चार्ट बनवून घेऊया पहिल्यांदा. तर पहा कटोरी जी आहे ती आपण तिन्ही साईडने समसमान वाढवतो, म्हणजे इथे जर मी दीड घेतलेलं असेल तर इथेही दीड आणि सेंटरला सुद्धा मी दीड इंचच घेते, म्हणजे हे माप जे आहे ते आपलं एकच असणार आहे, दीड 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 किंवा दोन घेत असाल तर दोन दोन आणि दोन या पद्धतीचंच असणार आहे. त्यामुळे इथे मी फक्त एकच मेजरमेंट देणार आणि तुम्ही मग काय करायचं आहे तिन्ही साईडला ते तुम्ही एकच माप घ्यायचं आहे. सुरुवात करूया आपण अठ्ठावीस साईजपासून.
तर हा चार्ट मी तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. इथे पाहूया अठ्ठावीस साईजसाठी मूळ कटोरी पहा, ही मूळ कटोरी मी सांगत आहे तुम्हाला. इथून ही जी आहे ती मूळ कटोरी, ती किती घ्यायची हे लक्षात घ्या. घ्यायची आहे साडेचार इंच, फक्त हे जे अंतर आहे ते, आणि वाढवायची आहे सव्वा इंचाने, one point two one point two आणि वन पॉईंट टू. तर मी या पद्धतीने तुम्हाला पहा लिहून दिलेलं आहे. आता येणार आहे तीस साईज. तीसमध्ये सुद्धा कटोरी घ्यायची आहे साडेचार आणि वाढवताना सव्वा इंचानेच कटोरी आपल्याला वाढवायची आहे. आता पहा समसमान मी मगाशी जसं सांगितलं एकच अंतर घ्यायचं, कुठेही कमी जास्त वगैरे करायचं नाही. बत्तीस साईज, बत्तीस साईजमध्ये कटोरी घ्यायची आहे पाच आणि वाढवताना म्हणजे वाढीव कटोरी पहा ही सुद्धा सव्वा सव्वा इंचाने. तर इथे पहा ह्या साईज ज्या आहेत त्या छोट्या आहेत म्हणून आपण फक्त इथे सव्वा सव्वा इंचाने कटोरी वाढवणार आहे. पण जसजशी साईज मोठी होत जाईल तस तसं आपल्याला हे अंतर जे आहे ते वाढवायचं आहे. चौतीसमध्ये पण जी कटोरी आहे मूळ कटोरी आहे पहा हे, आणि वाढीव कटोरी इथे ही वाढीव कटोरी म्हणजे वाढवायचं कसं किती इंचाने, तर इथे दीड इंचाने मी वाढवणार आहे कटोरी. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर लक्षात ठेवून ब्लाऊज कटिंग केलं किंवा स्टिच केलं तर पहा खूप सुंदर असं आपलं ब्लाऊज जे आहे ते तयार होतं. छत्तीसमध्ये सुद्धा मी कटोरी घेणार आहे. आता तुम्ही इथे पहा कटोरी छत्तीसमध्ये दोन प्रकारे घेऊ शकता, एक पाच इंच घेऊ शकता, साडेपाच इंच घेऊ शकता. तर मी इथं साडेपाच देते. जर तुम्हाला कोणाला छोटी कटोरी हवी असेल छत्तीसमध्ये तर पाच इंचाची सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ऑप्शनमध्ये मी इथे तुम्हाला पाच इंच सुद्धा दिलेलं आहे आणि वाढवणार आहे मी दीड दीड इंचाने. अडतीस साईजमध्ये कटोरी पावणे सहा इंच, पहा पावणे सहा इंच, हे पाच आहे पावणे सहा इंच आणि वाढवताना पहा दीड इंचानेच वाढवायची. चाळीसमध्ये कटोरी घ्यायची आहे. तर मी इथे पण दोन मार्क देईन, म्हणजे दोन कटोरी काढायच्या. सहा इंचाची सुद्धा तुम्ही कटोरी काढू शकता किंवा साडेसहा इंचाची सुद्धा कटोरी काढू शकता. काय होतं, जरी साईज एक असली तरी पहा चेस्टमध्ये म्हणजे फरक असतो, कोणाची कमी चेस्ट असते कोणाची जास्त असते. त्यावेळेस पहा आपल्याला या दोन्हीतली कोणतीही कटोरी काढावी लागते. तर दोन्हीही मी या इथे तुम्हाला दिलेलं आहे, दोन्ही मेजरमेंट जे आहेत मी तुम्हाला दिलं. आता इथे वाढवायची आहे पावणे दोन इंचाने, तरच पप अगदी व्यवस्थित येणार आहे, नाहीतर पप या इथे फोर्टी साईजमध्ये पहा कमी येईल आणि मग परत कटोरी व्यवस्थित न बसल्यामुळे ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते पुढं येण्याचा प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी पहा या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा. बेचाळीसमध्ये साडेसहा इंचच कटोरी घ्यायची आणि दोन दोन इंचाने वाढवायची ही, कारण मोठी साईज आहे. आणि फोर्टी फोरमध्ये साडेसहा आणि सात इंच अशा दोन कटोरी येणार, ही सुद्धा दोन दोन इंचानेच वाढवायची. तर कटोरी वाढवायची कशी हे मी तुम्हाला सांगितलं, किती किती इंचाने वाढवायची. तर पहा तुम्हाला या चार्टचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा या पद्धतीने नोट करून ठेवा, तुम्हाला या खूप उपयोगी पडेल. अशा पद्धतीचे डायग्रामसुद्धा तयार करून ठेवा जर तुम्ही नवीन शिकत असाल तर. पहा इथे बाहीचा डायग्राम आहे, इथे मी मुंडा चार्ट लिहून ठेवलेला आहे, इथे कॅपेट दिलेली आहे, इथे पहा छातीचा चौथा भाग, परत इथे असं. आणि हे जे आहे हे काय आहे आपलं मुंडा काढण्याची ट्रिक आहे. हा चौथ्या भागाचा चार्ट आहे, दहाव्या भागाचा चार्ट आहे. इथे परत डीप नेक आहे चार्ट. तर मी असे चार्ट बनवून ठेवते जेणेकरून परत काहीही प्रॉब्लेम यायला नको. इथे पहा हा छातीचा चौथा भाग म्हणजे हा बाहीसाठी चार्ट आहे. तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घेता तेव्हा किती बाहीची घडी घ्यायची आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेता तेव्हा बाहीची घडी किती घ्यायची, हे सर्व व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनेलवर आहेत, तुम्ही पाहू शकता. काही प्रॉब्लेम असेल तर. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.